नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नांदेड येथे आद्य संघटक थोर समाज सुधारक श्री महादेवरावजी तेलकर यांची भावसार सेनेच्या वतीने जयंती साजरी. आद्य संघटक थोर समाज सुधारक श्री महादेवरावजी तेलकर यांची 171वी जयंती भावसार सेनेच्या वतीने नांदेड येथे उत्साहात साजरी करण्यात आली. भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानूरकर यांच्या अध्यक्षतेखाली आद्य संघटक थोर समाजसेवक श्री महादेवरावजी तेलकर यांची जयंतीनिमित्त दिनांक 27 सप्टेंबर रोजी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी रामदास पेंडकर तानूरकर, भावसार सेनेच्या राज्य उपाध्यक्षा कल्पना पुरनाळे, पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तसेच भावसार सेनेचे राज्य सचिव अभिषेक ताकझुरे, शंकरराव सोनवणे आदींनी यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्पना पुरनाळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अभिषेक ताकझुरे यांनी मानले. या कार्यक्रमास रुक्मिणी पेंडकर, कल्पना पुरनाळे, शंकर सोनवणे आदींसह भावसार समाजातील बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
भावसार समाजाचे आद्य संघटक श्री महादेव आज महादेवरावजी तेलकर यांची जयंती. सर्वप्रथम या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विचार एक शक्ती आहे. महादेवरावजी तेलकर यांचे विचार एक शक्ती आहे आणि त्या विचाराने आपण समाजसेवा केलं पाहिजे. एक विचाराने विचाराला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात. चांगल्या विचाराच्या सोबतीला असेल तर चांगले प्रोत्साहन, चांगले कार्य हाती येते आणि वाईट विचाराच्या सोबत असेल तर अपयश हाती येते. हे पहिलेपासून त्यांचं म्हणणं आहे की बाबा विचारानेच विचाराला प्रवृत्त करणारे असे विचार आपले चांगले विचार आपण अवलंबन केले पाहिजे. याच विचाराने त्यांनी आपल्या समाजाचे सर्वांगीण विकासासाठी म्हणून ज्या वेळेला भारत स्वातंत्र्यामध्ये होतं त्यावेळेला आपला समाज विखुरलेला होता. काही ठिकाणी, काही गावामध्ये, काही जिल्ह्यामध्ये समाजच नव्हता, तर काही जिल्ह्यामध्ये, काही गावामध्ये थोडं बहुत होते.
तर काही ठिकाणी भरपूर संख्येमध्ये जरी असलं तर संघटनेचा अभाव, विचाराचा अभाव, एकत्र येण्याचा अभाव, त्याच्यामुळं आपण या जे काही प्रगती आपण करायला पाहिजे होतं ते करू शकलो नाही. म्हणून महादेवरावजी तेलकरांनी एक विचार केले की बाबा समाजाच्या सर्वांगीण विकासाचा जर प्रयत्न करायचा असेल तर संघटना गरजेची आहे. म्हणून त्यांनी एक संघटनेची स्थापना केली. त्या संघटनेचं नाव आहे ABVK, Akhil Bharatiya Bhavsar Kshatriya Mahasabha. Bharat पारतंत्र्यामध्ये असल्यावेळेस त्यांनी ती स्थापन केली. आता नाव बदललं तो भाग वेगळा, त्याच्याबद्दल मला काही वादविवादामध्ये जायचं नाही. म्हणून ह्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उन्नती करण्याचं त्यांना महत्वाचं त्यांनी जे काम केले. त्यावेळेला युवकांना त्यांना एवढं सांगितलेलं आहे, असाध्य ते साध्य करिता प्रयास केवळ अभ्यास, असाध्य ते साध्य करिता प्रयास केवळ अभ्यास. अभ्यासाच्या आपल्या प्रयत्नानं सर्व काही साध्य होते. त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्नांची गरज आहे. प्रयत्न, सतत प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला सामाजिक कार्यामध्ये यश येते असे विचाराचे ते होते. आणि पुन्हा एवढं सांगायचं, पराभवाने माणूस थकत नाही, पराभवाने अपयशाने माणूस थकत नाही. तर त्याच्यासाठी जेव्हा आपण प्रयत्न सोडतो, जेव्हा आपण प्रयत्न थांबतो तेव्हा तो थकतो. म्हणून हे स्वतःला म्हणायचं असते की बाबा मी अजून प्रयत्न, हे शर्यत अजून संपलेली नाही, शर्यत ही अजून संपलेली नाही, कारण मी जिंकलेलो नाही. जोपर्यंत मी जिंकणार नाही तोपर्यंत माझी शर्यत ही चालूच राहणार आहे. त्याच्यासाठी प्रयत्न कंटिन्यू करत राहा. आणि हेच महादेवरावजी तेलकर यांनी सांगितलेलं आहे. भावसार सेनेच्या अंतर्गत आपण बरचसं काही समाज परिवर्तनाचे काम केलेलं आहे. एक पुस्तकाचं आपण भावसारांची गौरवगाथा याच्यामध्ये आपण पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व सहकार्यांचं याच्यामध्ये सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यामध्ये श्रीमंत भाऊसाहेब रंगाने फक्त आपण काम करत राहिलो, काम करत राहा, त्याचं श्रेय दुसरे घेत राहा. आता अभिषेकजी सांगितल्याप्रमाणे आपण जे काम केलं त्याचं श्रेय दुसऱ्यांनीच घेतले, पण एक लेखी होती, लेखनाच्या माध्यमातून त्यांनी जे लिहिलेलं होतं की श्रीमंत भाऊसाहेब रंगाने सार्वजनिक गणेश उत्सवाची निर्मिती केली ज्या वेळेला भारत पारतंत्र्यामध्ये होतं त्यावेळेला एकत्र आणून त्यांना सर्व समाजा
करणं, समाज संघटन करणं हे गरजेचं आहे. तेच काम माधवरावजी तेलकर यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात या ठिकाणी केलेलं आहे. <clears throat> माधवरावजी तेलकर हे आपल्या प्रत्येक समाजाला एक आद्य पुरुष असतात. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, माता भीमाई असे आद्य पुरुष थोर समाजसुधारक असतात. तसेच आपल्या समाजाला सुद्धा माधवरावजी तेलकर यांच्यासारखे थोर आद्य पुरुष, थोर समाजसेवक लाभलेले आहे. आपण त्यांची जयंती साजरी करणं आणि हे मोठ्या प्रमाणात हे रुजवणं, समाजात रुजवणं फार काळाची गरज आहे. आता हे या ठिकाणी जे आपण नांदेडपासून या घटनेची सुरुवात तेलकर साहेब भावसार सेनेअंतर्गत याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये माधवरावजी तेलकर यांची जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. हे आपल्या सर्व भावसार बंधू बंधूंना, हे बंधू भगिनींना या ठिकाणी अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी अशीच भावसार सेनेचे जे आदर्श संघटक माधवरावजी तेलकर आहेत यांची जयंती आपण जोरात साजरी करत राहू आणि त्यांचा प्रचार प्रसार हा समाजात आणि महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात आपण करू. या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि त्याचनंतर सोनवणे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे जसं की समाज हा आपण OBC मध्ये येतो, इतर मागासवर्गीय, तसं इतर मागासवर्गीय जसे तरी येत असलो तरी आपण आर्थिक दोन्ही दृष्टिकोनातून सध्या आता मागासलेलेच आहोत. त्यासाठी समाज हा आर्थिक, सामाजिक, राजकीय, शासकीय अशा प्रत्येक बाबीत पुढे गेला पाहिजे. त्यासाठी आपण समाजातील लोकांनी प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्या ठिकाणी जसेच आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदार बालाजी कल्याणकर साहेब हे आपल्या अतिशय निकटवर्ती आहे. तेलकर साहेबाच्या माझ्या आपण आपल्या भावसार सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना एक लेटर पॅडवर एक पत्र देऊ आणि आपल्यासाठी सभागृहाची किंवा अजून एखादी जागा उपलब्ध करून द्यावं अशी त्यांना आपण विनंती करू. आणि मला अशी म्हणजे मला असं हे आहे की साहेब आपली करतील, आपल्याला सहकार्य 100% करतील असं मला या ठिकाणी वाटते आणि आपण ते त्यांच्याकडून करून घेऊ असं या ठिकाणी माधवरावजी तेलकर यांच्या.